मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिरावर पालिका प्रशासनाद्वारे कारवाई करीत उद्ध्वस्त केले. या कारवाईच्या निषेधार्थ सकल जैन समाज सोलापूर यांच्या वतीने गुरुवारी निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
विलेपार्ले मुंबई येथे 16 एप्रिल रोजी मुंबई महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने 26 वर्ष जुने असलेले 1008 दिगंबर जैन मंदिर भाविकांकडून पूजा अर्चा व अभिषेक चालू असताना मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जेसीबी मशीनद्वारे पाडण्यात आले. या घटनेचा देशभरात जैन बांधवांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून गावागावात मोर्चे, धरणे आंदोलन होत आहे. याच पार्श्वभूमीवर जैन मंदिरावर आणि तीर्थक्षेत्रावर अतिक्रमण होत आहे, ते बंद व्हावे या मागण्यांसाठी सकल जैन समाज सोलापूर यांच्या वतीने 24 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता जैन बांधवांच्या वतीने काळी फीत लावून सफेद वस्त्र धारण करून आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती सकल जैन समाजाच्या वतीने देण्यात आली.
सकल जैन समाज सोलापूर यांच्यातर्फे सोलापुरामध्ये गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी घोषणा काढून भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये विलेपार्ले या ठिकाणी जी मोडतोड झाली, जैन धर्मीय जैन मंदिर उद्ध्वस्त करण्यात आलं, त्या अनुषंगानं सबंध देशभर त्याची संतापाची लाट उसळली आणि अनेक ठिकाणी मोर्चे, निवेदनं सुरू झालेली आहेत. प्रत्यक्ष ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दगडफेक किंवा हिंसक प्रवृत्ती न दाखवता जैन समाजाने आपल्यावर जो संयम दाखवलेला आहे ते खरोखरच वाखाणण्यासारखं आहे, असं मी स्वतः म्हणणं हे योग्य नाही. परंतु जैन समाज हा कायम शांतताप्रिय आणि अल्पभाषिक अल्पसंख्याक आहे. सोलापुरामध्ये गांधीनाथ रंगजी बाळीवेस येथून सकाळी 8 वाजता या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर मेकॅनिक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पार्क चौक, तिथून श्री सिद्धेश्वर मंदिरकडून पूनम गेटला येईल. त्या ठिकाणी त्या मोर्चाचं रूपांतर सभेत होईल, तिथं भाषणं होतील आणि भाषणानंतर हा मोर्चा विसर्जित होईल आणि तिथून काही सदस्य हे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आपलं निवेदन देण्यासाठी तिकडे जातील.